इकडे जवळपास पंधराशेच्या जवळजवळ सभासदांची नोंदणी झालेली आहे, पण प्रत्यक्षात आपण बघितलं तर लोकांची संख्या थोडीशी कमी वाटते. या संदर्भात एकदा सगळ्या लोकांना एकदा फोन करा आणि त्यांना सांगा की तुमच्या अडीअडचणीसाठी, तुमच्या हक्काच्या घरासाठी प्रहार लढते. आणि या संदर्भात परवा दिवशी आम्ही पालकमंत्री चंद्रकांत दादा सोलापूरला आल्यानंतर आम्ही जाऊन पालकमंत्र्यांची भेट घेतली. अवघे रेल रेल्वे सुटायला तीन मिनिट होता, तीन मिनिटापूर्वी आम्ही पालकमंत्र्यांच्या डब्यामध्ये घुसलो, पोलिसांचा आमचा संघर्ष झाला आणि आम्ही घुसून पालकमंत्र्यांना सांगितलं की बाबा की लक्ष्मी विष्णू कामगाराचा जो प्रश्न आहे तो मुंबईत बैठक लावून तुम्ही सोडवता म्हणून शब्द दिला होता, परंतु आतापर्यंत काहीच झालं नाही. तर आता आपण विचार करत होतो की एक तारखेनंतर महाराष्ट्राचं ते बजेटचं असेल किंवा महाराष्ट्राचे सेशन सुरू होणार ते एक तारखेनंतर सुरू होणार असं समजलं होता, परंतु काय झालं काय माहित नाही की लवकरच सेशन सुरू झाला. आता सध्या अधिवेशन मुंबईत चालू आहे, कदाचित तुम्ही ऐकलं असाल. तर आपल्याला घरं मिळवून देण्यासाठी आपण वारंवार प्रयत्न करतोय, पण होतंय काय माहित आहे का, मंत्रालयात बैठक लावण्यासाठी मुख्यमंत्र्याकडे वेळ नाहीये, उपमुख्यमंत्रीकडे वेळ नाहीये. तर त्यामुळे आपण एक ठरवलंय की मुंबईला जाणाऱ्या गाड्या जी असतील रेल्वे, ते रेल्वे आपल्याला अडवायचे. आता अजित भाऊने इशारा दिला की रेल्वे अडवायचे म्हणजे रेल्वे खाली झोपायचं, काय एकदा होऊन जाऊ द्या. आपला जीव जर या ठिकाणी महत्वाचा नसेल तर मग काय अर्थच राहणार नाही. मी या माध्यमातून पोलिसांना सुद्धा सांगतो की तुम्ही वारंवार सांगताय की प्रशासन काम करत नाही, आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणता काम करत, आता कामच करत नाही तर काय करायचं त्याला. तर मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो की आपल्याला पुढच्या निर्णायक लढ्यासाठी तयार राहायचं. उद्या काय होईल माहित नाही, पण आपण इमानदारीने लढू. सोबत आहे ना तुम्ही सगळेजण? आवाज येत नाही कोणाच्याच, माझ्यापर्यंत येत नसेल तर मुंबईत कसं जाणार आवाज. तर आपल्याला नक्की तुम्हाला सांगतो, राहू दे, थोडा घसा खराब झालाय.
माध्यमातून सांगतो की आपल्याला आपला लढा हे यशस्वी करायचं, कारण का सगळ्या सोलापूरकरांचे डोळे आपल्याकडे लागलेले आहेत. प्रहारने आजपर्यंत जेवढे काम हाती घेतले तेवढे काम शंभर टक्के आजपर्यंत झालेले आहे. सोलापुरात प्रहारचा इतिहास आहे. आता सोलापूरच्या बऱ्याच लोकांना असं वाटतंय की आता प्रहार लक्ष्मी विष्णू कामगाराचा जो लढा हाती घेतलेला आहे तो अठ्ठावीस तीस वर्ष झाला, आता हे होणार आहे का? तर नक्कीच तुम्हाला मी या माध्यमातून सांगतो, आम्ही इमानदारीने लढतो. काम होईल नाही होईल हा नंतरचा विषय, परंतु आपण लढत असताना इमानदारीने लढतो आणि काम करायचं काम हे देवाच्या हातात असतं, बरोबर आहे ना? हा, त्यासाठी जर कोणी ऐकत नसेल तर आपण कसे बदमाश होते सगळ्यांना माहित आहे की एखादा अधिकारी ऐकत नसेल, एखादा मंत्री ऐकत नसेल तर आपण त्याला ज्या भाषेत कळतं त्या भाषेत समजून सांगायची ताकद आपल्याकडे आहे. पण होतंय काय, आपण इमानदारीने लढलं पाहिजे हे यासाठी मी तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट सांगतो, आत्ताच अजित भाऊनी जसं सांगितलं की आपण रेल्वे रोको आंदोलन करू. आता रेल्वे रोको आंदोलन कशासाठी करायचं, तर आपल्याला सोलापुरातून जाणारे मुंबईला जे गाड्या आहेत हे सोलापूर ते मुंबई जातात, पण प्रत्यक्षात बघितलं तर सोलापुरातून जाणारे गाड्या हे मुंबईला पोहोचल्यानंतर मुंबईत लोकांचे काम होत नाही. आणि आमच्या कामाला जर तुमच्याकडे वेळ नसेल, बैठक लावायला वेळ नसेल मुख्यमंत्री साहेबाकडे, उपमुख्यमंत्री साहेबाकडे, तर ही शोकांतिका आहे. तुम्ही म्हणता की एक रिक्षावाला माणूस मुख्यमंत्री बनला, पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात की एक चहावाला पंतप्रधान बनला. मग एखाद्या मिल कामगाराला घर मिळवण्यासाठी एवढं झटपट करावं लागतं अठ्ठावीस वर्ष. लाज वाटू लागली आम्हाला आमचीच. तुम्हाला वाटते का नाही माहिती, पण आम्हाला आमचीच लाज वाटू लागली आता की आपण खरोखरच जे आपल्या भारताचं जे चांगलं स्वप्न पाहतोय, आपला देश मजबूत व्हावा म्हणून आपण जर प्रयत्न करतो तर असे असे प्रयत्न आहेत का आपले? तर मला या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांना विनंती आहे, पालकमंत्र्यांना विनंती आहे, चंद्रकांत दादांना, की आता तरी तुम्ही निदान लक्ष्मी विष्णू कामगाराचा हा निर्णायक बैठक लावून आचारसंहितापूर्वी यांचा प्रश्न संपवावा असं मी तुम्हाला विनंती करतो. जर आचारसंहितेपूर्वी जर आमचा प्रश्न मार्गी निघाला नाही तर कोणत्याही पक्षाचे लोक मतदानासाठी या ठिकाणी बिलकुल फिरकायचे नाही कामगाराकडे. येणारा मग तो उमेदवार असेल किंवा कोण असेल त्याला चप्पलचा हार प्रहार घातल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग ते खासदारकीसाठी आलं, आमदार आलं, कोण आलं हे बघणार नाही. तुम्ही घालणार ना? घरात तुटले फुटले चप्पल जमा करून ठेवा आत्ताच. प्रचाराला आला तर डायरेक्ट गेलं तर गळ्यात हारच घालून टाकायचा चप्पलचा.
आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर हे बत्तीसशे कुटुंब बहिष्कार घालणारे हे या माध्यमातून सरकारला इशारा देतो. मी तुम्हाला फोन करेन किंवा आमचे कांबळे असतील, आदिनाथ शिंदे असतील किंवा आमच्या पदाधिकारीपैकी कोणी तुम्हाला फोन करेल. आज तुम्ही जाताना एकच गोष्ट करा की मुंबईला जे जे लोक येणार आहेत तुमचे नाव नंबर यांच्याकडे देऊन जावा. आपण अचानक मुंबई गाठू आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा वर्षा बंगला हे ताब्यात घेऊ. येणार ना सगळेजण? कुणाला काय घाबरायची गरज नाही. प्रहार तुमच्या सोबत आहे, बच्चू कडू साहेब तुमच्या सोबत आहे. तर तुम्हाला एवढेच विनंती करतो की याच्या पुढे दोन आंदोलन होणार आहे, एक रेल्वे रोको आणि दुसरा मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला ताब्यात घ्यायचा. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आतापर्यंत तुम्ही सगळ्यांसाठी जगला, स्वतःच्या कुटुंबासाठी जगला, सगळ्यांसाठी जगला, पण शेवटचा लढा जे आहे.